Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. महाराष्ट्रात गट क आणि ब पदांची मेगा भरती निघालेली आहे. एकशे दहा जागा असणार आहे. शिपाई, लिपिक, चालक, सफाई कामगार, कुक, सुरक्षा रक्षक अशी पदनामं आहेत. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. पण ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे official notification Ratnadeep Medical Foundation and Research Centre, Ratnapur, taluka Jamkhed, district अहमदनगर. रत्नदीप कॉलेज ऑफ फार्मसी, रत्नापूर, तालुका जामखेड, डिस्ट्रिक्ट अहमदनगर इथनं वेकन्सीज आलेल्या आहे. टीचिंग स्टाफ बघू शकता, प्रिन्सिपल एनी सब्जेक्ट एक पोस्ट, फार्मास्युटिकल एक पोस्ट, प्रोफेसर आहे बरं हे, प्रोफेसर फार्मास्युटिकल केमिस्ट्री एक, फार्म फार्मालॉजी फार्माकोलॉजी एक, pharmacognosy, I hope I am pronouncing it correct, एक. त्यानंतर associate professor pharmaceutical pharmaceutical chemistry चार चार, फार्माकोलॉजी फार्माकोग्नॉसी तीन तीन, फार्मास्युटिकल क्वालिटी दोन, फार्मासी प्रॅक्टिस एक, असिस्टंट प्रोफेसर फार्मास्युटिकल चार, फार्मास्युटिकल केमिस्ट्री पाच, फार्माकोलॉजी तीन आणि फार्माकोग्नॉसी दोन, लायब्ररियन एम लिप किंवा बी लिप एक, non teaching staff office superintendent any P G degree with computer knowledge दोन post, lab technician B pharma किंवा डी फार्मा किंवा बी एस सी चार post, lab assistant B pharma किंवा डी फार्मा किंवा बी एस सी चार post, lab attendant H S C किंवा एस एस सी चार post, accountant clerk M Com Tally E R P nine point zero दोन, computer operator M C A B C A सहा, सिव्हिल इंजिनियर एम ई किंवा बी एक, सॉफ्टवेअर इंजिनियर एम ई किंवा बी कम्प्युटर दोन, हार्डवेअर इंजिनियर एम ई किंवा बी कम्प्युटर दोन, ड्रायव्हर H S C S S C दहा, security guard H S C S S C चार, sweeper H S C S S C दहा, कुक एच एस सी किंवा एस एस सी दोन, गार्डनर एच एस सी किंवा एस एस सी दोन, पिऑन एच एस सी किंवा एस एस सी दहा, हाऊसकीपिंग स्टाफ H S C किंवा एस एस सी दहा. तर तुम्ही जर एलिजिबल असाल वरच्या पोस्टसाठी तर तुम्हाला अटेस्टेड कॉपी घेऊन जायच्या आहे आपल्या सर्टिफिकेटच्या, त्या झेरॉक्स करायच्या आहे, अटेस्टेड करायच्या आहे आणि तुम्हाला जर पाठवून द्यायच्या आहे त्या. ठीक आहे. वरती ॲड्रेस दिलेला आहे, तिथे तुम्हाला पाठवायचे आहे. आणि ॲस असिस्टंट प्रोफेसर, असोसिएट प्रोफेसर आणि प्रोफेसरसाठी क्वालिफिकेशन तुम्हाला माहिती आहे. आपल्याकडे युनिव्हर्सिटीची वेबसाईट आहे W W W dot unipune dot A C dot in किंवा आणि M S B T E O R G dot in. इथे जाऊन तुम्हाला इथे क्वालिफिकेशन चेक करायचं. असोसिएट प्रोफेसरचं काय क्वालिफिकेशन असतं, नेट सेट वगैरे पास करावी लागते, पी एच डी वगैरे असेल तर ते तुम्ही पाहू शकता. ठीक आहे. या ॲडव्हर्टिजमेंटमध्ये हा जो ॲड्रेस दिला आहे वरचा, तिथे तुम्हाला पाठवायचा आहे तुमचं अटेस्टेड कॉपीज. ठीक आहे. तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. डिस्क्रिप्शन बॉक्स नक्की वाचाल, त्याच्यात मी डिटेलमध्ये लिहिलं आहे कसं अप्लाय करायचं आहे आणि ऑफिशियल वेबसाईटची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन केलेली आहे. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत do like, share, comment and subscribe to my YouTube channel. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.